नमस्कार मंडळी, आमचा वर्षाचा पावसाळ्याचा मसाला हा आम्ही साठवणीचा मसाला मसाला करतो. हा सात किलो मसाला आहे. त्यात मी सा चा चार किलो मिरची घेतली होती आणि सगळा मटेरियल, खूप सारा मटेरियल आहे, खूप सारा माल मसाला आहे याच्यात. हा आम्ही वर्षभराचा मसाला साठवण करून ठेवतो आणि त्याच्यावर नंतर हे हिंगा हिंगाचे खडे ठेवतो. हे हिंगाचे खडे ठेवल्यावर मसाला खराब होत नाही. आणि हा आमचा वर्षभराचा सालाबादाचा म तिखट मसाला. बोलू असा मी व्यवस्थित मसाला दाबून दाबून भरावा लागतो आणि मग त्याला हवा लागत नाही आणि मग त्याला मी सेलोटेप लावून पॅक करून ठेवते. मग वर्षभर तो त्याला काही होत नाही, छान मसाला राहतो वर्षभर. बघा मंडळी, आमचे साठवणीचे दोन डबे झालेले आहेत. त्याच्यावर मी हिंगाचे खडेसुद्धा ठेवले आहेत. आता मी सेलोटेप लावून ह्याला पॅक करून घेणार आणि मग वर्षभर आम्हाला हा मसाला पुरणार. आमची मसाल्याची पॅकिंग झाली.